गोदा आणि रामकुंड परिसरात ते पाणी केली मोदी साहेब गेल्यानंतर तिथं प्रचंड पाणी जे आहे प्रदूषित झालेलं आहे आपण त्या संदर्भात एक मीटिंग सुद्धा काल घेतली काय नेमका आदेश आपण केले आपण बघितलं असेल की बारा जानेवारीला माननीय प्रधानमंत्री महोदय आपल्या नाशिकला आले होते आणि काळाराम मंदिरामध्ये त्यांनी स्वतः स्वच्छता करून येणाऱ्या बावीस तारखेपर्यंत सर्वांनी स्वच्छतेचं काम करावं अशा प्रकारचं मार्गदर्शन आदेश दिलेले आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या नाशिक शहरातनं जी पवित्र गोदावरी नदी वाहते तर या नदीची स्वच्छतेची मोहीम महापालिकेच्या माध्यमातून करण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे आणि आपण बघितलं असेल की कालपासूनच गोदावरी नदीमध्ये असलेल्या पाणवेली असतील आजूबाजूचा परिसर स्वच्छ करण्याचं काम सुरू केलेलं आहे यामध्ये लोकसहभागाच्या गोदावरीची स्वच्छता हाती घेतो मला तर काही लोकांच्या बुद्धीची क्यू करावीशी वाटते आता त्या पत्रकार ज्याला महापत्रकार परिषद बोलले गेले त्या ठिकाणावरनं जी भाषणबाजी झाली अगदी त्या पत्रकार परिषद मध्ये काही वकील महोदय राजकीय पुढाऱ्यासारखं भाषण करत होते आणि संवैधानिक पदांच्या विषयी चुकीचे शब्द प्रयुक्त याचा अर्थ सरळ आहे की त्यांच्या सगळ्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे राहिला विषय तर एखादा न्याय निवाडा जर तुम्हाला मान्य नाही तर तो न्याय निवाड्याच्या विरोधात लोकशाही प्रक्रियेमध्ये वरिष्ठ न्याय निवडा प्राधिकरणाकडे तुम्ही न्याय मागू शकता मग मा आता जर तुम्ही माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जर याचिका दाखल केलेली आहे मग करण्याची काय गरज आहे तुमच्याकडे जे काही पुरावे असतील जे काही बाबी असतील त्या तुम्ही माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या समोर ठेवा त्यात असा एक पत्रकार परिषद घेतली म्हणजेच राहुल नार्वेकरांनी काल भूमिकेत नाही तुम्ही कदाचित तुम्ही त्यांची पूर्ण पत्रकार परिषद बघितली नसेल त्यांनी त्या पत्रकार परिषदेला सुरुवात करत असतानाच सर्व भूमिका त्यांनी स्पष्ट केल्या आणि ते आज का माध्यमांच्या समोर आहेत ती पण भूमिका त्यांनी मांडली सामान्य नागरिकाच्या मनामध्ये संभ्रम राहू नये माननीय न्यायालय मी जसं बोललो की त्याच्याविषयी आजही सामान्य माणसाच्या मनामध्ये जो आदर आहे काही लोक त्यांच्या स्वार्थाच्यासाठी त्याला गालबोट लावू पाहताय ते होऊ नये म्हणून त्यांनी पत्रकार परिषद बद्दल त्यांनी जे काही समोरच्या लोकांनी खोट्या गोष्टी मांडल्या तर त्याचा त्यांनी त्या ठिकाणी खुलासा केलेला आहे उद्धव ठाकरे हे सातत्याने असं म्हटलं जात उद्धव ठाकरे म्हणतात तर अमित शहा मातोश्रीवर भेटायला का आले होते ते अहो एक काळ असा होता हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय प्रमु, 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 बाळासाहेब ठाकरे साहेबांना भेटण्याच्यासाठी देश पातळीवरचे नेते एवढंच नाही बाहेर देशांचे पण लोक यायचे त्या मातोश्री नावाला एक वलय आहे सम्राट प्रमुखांच्या वास्तव्याने ते पुण्यभूमी आहे आज आम्ही कोणाचं तरी काही ऐकून ज्या पद्धतीने आता आम्हाला दुसरीकडे जावं लागत आहे बाबासाहेब आंबेडकरांनी न्यायव्यवस्थेमध्ये देखील आरक्षण द्यायला हवं होतं कारण न्यायव्यवस्थेला देखील जातीयवादाचा वास येतो वास व्यस्त केला आहे न्यायव्यवस्थेबाबत <laughs> आपण देश पातळीवर जर विचार केला तर आजही काही स्तंभांच्या विषयी सामान्य माणसाच्या मनामध्ये एक आदर आहे उदाहरणार्थ आपल्या देशाचं मिलिटरी असेल सैनिकांचे जे काही तिन्ही आपले अंग आहेत त्याच्या सोबतच न्याय व्यवस्थेच्याही संदर्भामध्ये आजही सामान्य माणसाच्या मनामध्ये आदर आहे परंतु काही लोकांना त्यांच्या मनासारखी जर एखादी गोष्ट झाली नाही तर ते त्याच्यावर प्रश्नचिन्ह उभे करत आहेत मला वाटतं की लोकशाहीसाठी ही घातक गोष्ट आहे जितेंद्र आणि दुसरीकडे न्यायालयामध्ये देखील आपण केलेला आहात की अन्याय झाला त्यांना अपात्र का केलं नाही तर ही कुठेतरी ह्या तुमच्या दुहेरी भूमिकेवर देखील आक्षेप घेतला आणि तुम्ही जे उच्च न्यायालयात गेला तर ते वेळ काढू पाण्यासाठी आहे असं आरोग्य बघा मी सुरुवातीलाच बोललो लोकशाही प्रक्रियेमध्ये जाला ज्याला जे जे अधिकार आहेत त्या अधिकारांचा वापर जो तो करू शकतो मी सांगितलं की त्यांना जर हा न्याय निवाडा मान्य नाही तो वरिष्ठ न्यायालयामध्ये ते जाऊ शकतात तसं आम्हाला पण न्याय मागण्याचा अधिकार आहे तो, तो आम्ही न्यायालयात दाद मागतो याच्यावर कोणाला ऑब्जेक्शन घेण्याचं काय कारण आहे आम्ही जे काही तिकडे दाद मागणार आहोत त्याच्या विरोधातली भूमिका त्यांना जी मांडायची असेल ते त्यांनी त्या माननीय न्यायालयामध्ये मांडावी आहे की कायद्याच्या चौकटीत मला वाटत कि माननीय अध्यक्ष महोदयांची पण लगेच पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषद मध्ये शेवटी देश घटनेवर चालतो कायद्यावर चालतो जेव्हा माननीय अध्यक्ष महोदय एका न्यायाधीशाच्या भूमिकेत आहे तर त्यांच्या समोर जी कागदपत्र ठेवली गेली तर त्या अनुषंगाने त्यांनी न्याय निवाडा केलेला आहे आणि मला वाटत की त्यांच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून यांनी जे काही आरोप केलेले होते ते सगळे खोडून काढलेले आहेत दादा पण प्रधानमंत्री महोदय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने आपल्या देशाने विकास कामांमध्ये आघाडी घेतलेली आहे जगाच्या पाठीवर आपल्या भारताचं नाव मोठं केलेलं आहे अनेक चांगले योजनांची अंमलबजावणी प्रगतीपथावर आहे त्याच धर्तीवर राज्य शासनाने सुद्धा अनेक चांगले निर्णय त्या ठिकाणी केलेले आहेत त्याची अंमलबजावणी तळागाळातल्या माणसापर्यंत त्या ठिकाणी होते आहे आणि या सर्व गोष्टी तळागाळातल्या माणसाच्यापर्यंत पोहोचवणं ही युवा सैनिकांची जबाबदारी त्या ठिकाणी असणार आहे आणि म्हणून हा एक युवा संवाद प्रत्येक जिल्ह्यामध्ये संपन्न होतो आहे दादा विरोधक हे असणार आहे आपण बघितलं असेल की मागच्या दोन दिवसापूर्वीच महायुतीमध्ये जे काही पक्ष आहेत शिवसेना असेल भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी आर पी आय प्रहार आणि इतरही जे काही महायुतीमध्ये पक्ष आहे या महायुतीच्या पक्षाचे मेळावे प्रत्येक जिल्ह्यामध्ये संपन्न झाले त्याच धर्तीवर आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये युवा सेनेचे मेळावे आपले संपन्न होत आहे आज नाशिकमध्ये त्याचाच एक भाग म्हणून युवासेने ही आणि युवती सेनेचाही स्वतंत्र मेळावा संपन्न होतो नेमकं काय मी तेच बोलतो की काही संस्थांवर माझ्या मनासारखं झालं नाही तर त्याच्याविषयी आम्ही प्रश्नचिन्ह निर्माण करणार हे दृष्ट बरोबर नाही आणि जितेंद्र आव्हाडांच्या पायाखालची वाळू घसरते आहे असं वारंवार त्या ठिकाणी दिसून येत आहे पाठीमागे प्रभू चुकीचे वक्तव्य गोदावरी नदी प्रदूषण करण्याचं काही कारण आहे निश्चितपणे येणाऱ्या का, कालावधीमध्ये गोदावरीच पूर्ण स्वच्छता कशी होईल त्याच्यामध्ये दूषित पाणी नाही या दृष्टिकोनात एक आराखडा तयार केला जातो आहे जो आपण कुंभमेळ्याचा कार्यक्रम तयार करणार आहोत त्याच्यामध्ये याही कामाचा समावेश त्या ठिकाणी काही ठिकाणी जे काही दूषित पाणी या नदीमध्ये मिक्स होत आहे तर ते टाळण्याच्या दृष्टिकोनात याच्यात नियोजन केलं जाईल गुजरातला कळवले जात होते

महापत्रकार परिषद बोलण्याच्या पक्षाचा मेळावा किंवा एखादी सभा त्याला बोलू शकले असते पण जे आरोप केले जात होते तर ते त्यांनी खोडण्याचा प्रयत्न केलाय निवडणुका झाल्या न्यायालयावर सुद्धा टीका टिप्पणी करतात तुम्ही म्हणजे ताज्या व महत्वाच्या बातम्या बनण्यासाठी प्ले स्टोर वर जा ऍप डाऊनलोड करावं या दहा जीवनात अपडेट